नमस्कार, मी सौ जागृती किरण महाजन, मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची अपक्ष उमेदवार. आज या ठिकाणी मंचर मधील मुळेवाडी जो रोड आहे तो रोड आणि माळवाडी या परिसरामध्ये मी प्रचार करत आहे. आणि प्रचार करत असताना इथली जी जनता आहे ती त्यांचा प्रतिसाद जो आहे तो अतिशय उत्तम आहे. पण आपण पाहिलं की मंचर हे एक विकसित शहर आहे, विकासाकडे जाणारं शहर आहे. त्या मानाने पाहिलं तर या एरियामध्ये दुकाने भरपूर आहेत, बिझनेस भरपूर आहे, परंतु नागरिकांच्या समस्या देखील अद्याप बाकी आहेत. या साईडला तुम्ही पाहताय, साईडला बघा रस्ता, या ठिकाणी रस्त्याचे पूर्ण जे आहे रस्ता सोसायटीच्या समोरचा तो व्यवस्थित झालेला नाही आहे, रस्त्याची रुंदी कमी आहे, पाण्याचे प्रश्न बरेचसे आहेत. आता या सोसायटीमध्ये आम्ही गेलेलो तर 24 तास पाणी या नागरिकांना हवं होतं. आज नगरपंचायत म्हटल्यानंतर मोठ्या प्रमाणावर आपण कर वसूल करतो, परंतु त्या पद्धतीने तेवढ्या सुविधा देणं हे देखील नगरपंचायतचं कर्तव्य आहे. आणि मग ही मूलभूत सुविधा आहे, रस्ता असेल किंवा पाणी असेल, ड्रेनेज लाईनची काही समस्या असेल तर या सर्व समस्या सोडवणं आज आपलं परम कर्तव्य आहे. नगरपंचायतीच्या माध्यमातून जर मला संधी मिळाली तर 100% किंवा हा मुळेवाडीचा जो परिसर आहे त्या परिसरात अजून एक समस्या आहे की बिबट्या जो आहे, आज आपल्याला दिसतोय की हा परिसर अगदी पुण्यासारखा विकसित परिसर दिसतोय, परंतु तरी देखील सायंकाळी रात्रीच्या वेळेला बिबट्याचा वावर या परिसरामध्ये आपल्याला दिसून येतो आणि त्यामुळेच या नागरिकांची सुरक्षितता ही देखील प्राधान्यक्रमाने आपल्याला पुढे धरायला हवी आणि त्यासाठी काय उपाययोजना करता येईल का या संदर्भात देखील आपल्याला विचार करायला हवा. तंत्रज्ञानाचा उपयोग करून या ठिकाणी योग्य त्या ठिकाणी CCTV कॅमेरे आणि एक अलर्ट सिस्टीम जी असते की ज्या ठिकाणी जर बिबट्याचा वावर त्या परिसरात असेल तर त्यावेळी तो सायरन वाजतो आणि तिथे नागरिक सावध होतात. तर अशी जी सिस्टीम आहे, एक आधुनिक सिस्टीम, ती सिस्टीम देखील योग्य त्या ठिकाणी योग्य त्या परिसरामध्ये मंचरमधील बसवण्यात यायला हवी. आणि मला जर संधी मिळाली तर मग रस्त्याची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल पिण्याच्या पाण्याची, तसेच लाईटची देखील समस्या आहे. पोल आहेत परंतु त्याच्यावरचे बल्ब गेले तरी या ठिकाणी कर्मचारी लवकर पाहत नाही, डोकावत नाहीत किंवा ती समस्या दूर करण्याचा प्रयत्न करत नाहीत. तरी लाईटीची समस्या असेल, आत्ताच मांडलेला माझा मुद्दा आहे तो बिबट्याचा जो मुद्दा आहे की जो समस्या मंचरकरांना भेडसावणारा मुद्दा आहे, तर या समस्यावर योग्य त्या पद्धतीने उपाययोजना केली जाईल. त्याचबरोबर काही अनधिकृत बिल्डिंगांमध्ये असणारं बांधकाम जे आहे त्या ठिकाणी बऱ्याच वेळा बिल्डर्सकडून त्या ठिकाणी राहणाऱ्या सदनिका ज्यांनी खरेदी केलेल्या आहेत त्या मालकांची थोड्या बहुत प्रमाणात काही प्रमाणात थोडीशी अडचण झालेली आहे किंवा केलेल्या ॲग्रीमेंटप्रमाणे त्यांना तो एरिया देण्यात आलेला नाही आहे, त्यांच्या बऱ्याचशा समस्या आहेत फ्लॅटधारकांच्या. तर त्या समस्या लिगली मार्गाने किंवा कायदेशीर मार्गाने कशा सोडवता येतील आणि त्या नागरिकांना आज लाखो रुपये खर्च करून त्यांनी या सदनिका खर्च केले खरेदलेल्या आहेत, तर या खरेदी केलेल्या ज्या त्यांच्या सदनिका आहेत, त्यांच्या स्वप्नातील घर आहे ते घर कसं सुरक्षित राहील आणि त्यांना त्या बाबतीत कसा काय न्याय मिळेल असाच प्रयत्न माझा राहणार आहे. आणि मंचरकरांसाठी हे मंचर शहर स्वच्छ, सुंदर, हरित शहर कसं करता येईल, एक आदर्श शहर कसं करता येईल आणि सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्रित घेऊन मला या मंचरचा विकास कसा करता येईल हाच माझा पहिला प्रयत्न असणार आहे. आणि या प्रयत्नामध्ये समस्त मंचरकरांना एकच आवाहन करेन, एकच नम्र विनंती करेन की तुमच्या गावाची सून नाही तर या गावाची लेक आहे आणि या लेकीच्या पाठीशी तुम्ही बहुमताने उभे राहा. तुमचं अनमोल मत माझ्या पदरात टाकावं आणि या मंचरची सेवा करण्याची संधी मला द्यावी हीच विनंती. धन्यवाद.